नमस्कार, माझे किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण बेकरी सारखी घरच्या घरी आपण खारी बनवणार आहोत. खूप मस्त अशी खुसखुशीत एकदम आहे. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे आपण 150 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. त्याच्यात आपण चिमूटभर आपण असं मीठ टाकूया आणि आपण 3 चमचे खाण्याचं तेल टाकणार आहोत. छानपैकी ह्या पिठाला तेल लावून आपण मस्तपैकी घट्ट असं मळून घेऊया. तुम्हाला याच्यात थोडंसं ओवा घालायचं असं घाला किंवा जिरं घाला थोडंसं, अर्धा चमचा. तर आता आपण हे मस्त असं घट्ट एकदम मळून घेऊया. तर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. छानपैकी असं आपण घट्ट मळले. याला थोडंसं तेल लावून आपण 5 ते 10 मिनटासाठी आपण झाकून ठेवूया. इथे आपण खाण्याचं तेल 4 चमचे घेतलेले आहे. तुम्ही तूप पण घेऊ शकता. आणि याच्यात आपण आरारूट पावडर म्हणजेच करंजाचा साठा असतो तो 2 चमचे घालणार आहोत, किंवा तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी चालेल. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. जर थोडं पातळ वाटलं तर याच्यात आपण परत आरारूट पावडर टाकूया ही, किंवा तेल टाकूया. तर बघू शकता असं एवढं पातळ करायचं आहे. आपलं तेल पण बरोबर पडले आणि आपण साठा पण बरोबर घेतलेला आहे 2 चमचे. तर याला आता आपण 5 मिनटं असं ठेवून देऊया. आता आपले 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. पीठ आपण एकदा असं परत मळून घेऊया. तर खालीच आपण आता कट्ट्यावरती करणार आहोत. तर याचे असे 2 भाग करायचे आणि छानपैकी आपण आता चांगला थोडासा मैदा घेत घेत चिटकलं तर मैदा घ्यायचा. तर लाटून घेऊया, पातळ याची चपाती लाटून घेऊया. तर आता आपली लाटून झाली एक पोळी. बघू शकता तुम्ही खूप पातळ लाटली. आपल्याला गोलच यावी असं काही नाही, चौकोनी लाटा कसंही लाटा, पण खूप पातळ लाटायची. जेवढी पातळ तुम्हाला करता येईल तेवढी तुम्ही त्याची पातळ करायची, म्हणजे आपले खारीचे पदर एकदम चांगले सुटसुटीत एकदम पातळ कुरकुरीत होतात. तर आपण आता दुसरी पण अशीच एक लाटून घेऊया. आता लाटून झालेली आहे दुसरी. तर आता आपण हे साठा बनवला होता तो लावून घेऊया सगळीकडे. आधी छानपैकी सगळीकडे लावून घेऊया. हाताने पसरवायचा.
त्याच्यावरती थोडासा असा मैदा पसरवायचा. दुसरी चपाती लाटली होती ती आपण आता टाकू याच्यावरती. आता दुसरं चपातीचा थर दिलेला आहे आपण, तर आता परत ह्याला साठा लावून घेऊया. आणि याला वरती आपण थोडासा असा मैदा पसरून घ्यायचा आणि फोल्ड करायची. आता एकदा वरून फोल्ड करायची, त्याला परत आपण साठा लावून घेणार आहोत थोडा. त्याच्यावरती परत मैदा टाकायचा. परत आता खालून आपण आता याच्यावरती फोल्ड करून ठेवायची. तर असा असा आडवा भाग होतो. याला परत आपण साठा लावणार आहोत. तर याला परत साठा लावलेला आहे, ह्याच्यावरती थोडासा असा मैदा टाकायचा आणि हे परत असं आतमध्ये दुमतं घ्यायचं आहे. याला आता परत साठा वगैरे काही लावायचं नाही. तर आता आपण 5 ते 10 मिनटं आपण असंच फ्रीजमध्ये डिशमध्ये ठेवूया किंवा बटर पेपरमध्ये तुम्ही गुंडाळून ठेवलं तरी चालेल. तर आता आपण फ्रीजमध्ये ठेवूया, फ्रीजरमध्ये ठेवायचं नाही, तर खाली ठेवून देऊया. तर आता 5 मिनटं झालेली आहेत, आपण फ्रीजमधनं बाहेर काढलेलं आहे. थोडंसं आपण आता याच्यावरती मैदा पसरूया आणि लाटून घेऊया. एकीकडे आपण तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. किती जाड ठेवायचं आहे ते तुम्हाला दाखवते मी. तर आता आपण असं चौकोनी आहे असंच लाटून घेऊया बरोबर. तर आपण असं एवढंसं जाड ठेवलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण चाकूने किंवा कटरने कट करून घेऊया. तुम्हाला जेवढं पाहिजे असेल लांब तेवढं आपण कट करून घेऊया. तर आता आपण मधून कट करूया आणि कडेचे असे थोडेसे कट करून घेऊया.
छान आकारात आपल्याशी बरोबर उभ्या पट्ट्या खारीसारखी होऊन जाईल. हे तुम्ही नंतरनं पुरीसारखं थोडंसं तळू शकता. तर असे आपण एवढ्या एवढ्या लांबीचे आपण असे खारीसारखे कट करून घेऊया. जाड बघू शकता तुम्ही, याला लेअर दिसत आहे. तर असे आपण कट करून घेऊया. तर आता तेल गरम झालेलं आहे, तर आपण आता तळायला घेऊया. तुम्हाला जर मैदा खायचा नसेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाची पण करू शकता. छानपैकी बारीक गॅसवरती आपण तळून घेऊया. लगेच वरती आली बघू शकता तुम्ही तेलातून. आणि आपण हे 2 चपातीचे केले होते, तसे 3 ते 4 तुम्ही असे थर देऊ शकता. जास्त असे लेअर पडतात त्याला खारीला. बघू शकता कसे लेअर निघालेत खारीचे, मस्तपैकी एकदम. तर छानपैकी आपली तळून झालेली आहे. तर आता आपण काढून घेऊया. तर आपले आता तळून झाले, तर आपण आता काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण सगळ्या तळून घेऊया. बघू शकता कसे लेअर पडले छानपैकी, कुरकुरीत खुसखुशीत झाली एकदम. तर आता आपण याच पद्धतीने आपण सगळ्या तळून घेऊया. छान अशी आपली घरगुती खारी तयार झाले, तुम्ही बघू शकता. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. Thank you.